नमस्कार, मी पुण्याहून देशपांडे पंचांगकर्ते गौरव देशपांडे बोलतोय. आता गणपती जवळ येत आहेत आणि 7 सप्टेंबर 2024 या दिवशी गणपतीची प्राणप्रतिष्ठा घरोघरी होईल. तर नक्की गणपतीची मूर्ती कशी असावी किंवा गणपतीची प्राणप्रतिष्ठा कोणत्या वेळात करावी ते आपण आता जाणून घेऊयात. सर्वप्रथम गणपतीची मूर्ती कशी असावी यासाठी काही विशिष्ट पॅरामीटर शास्त्रामध्ये दिलेत. त्यामध्ये अंगुष्ठ पर्वात आरभ्य वितस्तिम यावदेवतु गृहेषु प्रतिमा कार्या नाधिका शस्यते बुधई असं मूर्तिशास्त्रात सांगितलंय. अंगठ्याच्या पेरापासून ते एक वीत उंचीची प्रतिमा ही घरी पूजण्यात यावी असं शास्त्रामध्ये सांगितलंय. त्यामध्ये विशेषतः उंटावर, वाघावर, मोरावर अशी बसलेली मूर्ती कधीही नसावी. मुगाच्या डाळीची, मसुराच्या डाळीची, चॉकलेटचे असे गणपती कधीही पूजू नयेत, कारण हे मंगलमूर्ती आहेत. त्यामुळे मंगलमूर्ती हे प्रसन्न वदन असलेले, एकदंत पद्मासन घातलेली मूर्ती, सुपाचे कान असलेली, अशा पद्धतीने हे अतिशय मंगलमूर्ती आपल्या घरी विराजमान होत असतात. त्यामुळे तशी मूर्ती असायला पाहिजे. शाडू मातीची मूर्ती असावी. प्लॅस्टर ऑफ पॅरिस सारख्या ज्या मूर्ती पाण्यामध्ये विरघळत नाहीत त्या मूर्तींचं पूजन करू नये. तर अशा पद्धतीने ही मूर्ती जेव्हा आपण घरी आणाल तर याची प्राणप्रतिष्ठा नक्की कधी करायची आहे, तर सूर्योदयापासून ते मध्यान्ह काल संपेपर्यंत म्हणजे अंदाजे दुपारी 1:45 पर्यंत आपण केव्हाही प्राणप्रतिष्ठा करू शकता. यासाठी राहू काळ, भद्रा, शुभ मुहूर्त, अमृत मुहूर्त, लाभ मुहूर्त या कशाचाही विचार करायचा नसतो. बऱ्याचदा मीडियामार्फत असे मेसेज फिरत असतात की राहू काळ आहे, भद्रा आहे, तर ह्या वेळात प्राणप्रतिष्ठा करू नका. तर त्यासाठी काही शास्त्रार्थ नाही आहे किंवा कोणता आधारसुद्धा नाही आहे. त्यामुळे सूर्योदयापासून अंदाजे दुपारी 1:45 पर्यंत केव्हाही प्राणप्रतिष्ठा करा. गणपतीचं विशेष पूजन जे करायचं आहे ते मध्यान्हे पूजयन नृप असं हे या कथेमध्ये सांगितलं आहे. त्यामुळे साधारण सकाळी 11:15 ते 1:45 ही जी मध्यान्ह काळाची वेळ आहे त्या काळात विशेष पूजन करायचं असतं. तर या दिवशी सर्वप्रथम सकाळी उठून ब्रह्ममुहूर्तावरती तिळाचा कल्क म्हणजे तिळाचं उटणं अंगाला लावून स्नान करावं असं सांगितलंय. प्रातः शुक्ल तिलैही स्नात्वा मध्यान्हे पूजयन नृप असं या सिद्धिविनायक व्रताच्या कथेमध्ये सांगितल्यामुळे सकाळी तिळाचं उटणं लावून अंगाला स्नान त्यानंतर स्नान करायचंय. शुचिर्भूत होऊन आपला आन्हिक वगैरे आटोपून त्यानंतर याची विधिवत प्राणप्रतिष्ठा करायची आहे. मंगलमय वातावरण घरामध्ये ठेवायचे, कारण हे मंगलमूर्ती या दिवशी आपल्या घरी विराजमान होत असतात. तसंच या गणपतीच्या दिवसांमध्ये काहींकडे 3 दिवसाचा, 1.5 दिवसाचा, 5 दिवसाचा गौरी बरोबर गणपतीचं विसर्जन, त्याचबरोबर 10 दिवस असे वेगवेगळ्या प्रथा परंपरा ज्या तुमच्या कुळामध्ये चालत आल्या त्यानुसार या गणपतीचं तुम्ही प्राणप्रतिष्ठेनंतर त्याची मूर्ती घरी ठेवू शकता आणि त्या त्या दिवशी विसर्जन करू शकता.
आता जे गणपतीच्या दिवसात नैवेद्य काही विशेष दाखवायला सांगितले, चतुर्थीपासून चतुर्दशीपर्यंत गणरायाला चिंतामणी कल्प नावाच्या ग्रंथामध्ये हे काही सांगितले. त्यामध्ये गणेश चतुर्थीच्या दिवशी अनारशांचा नैवेद्य दाखवावा, पंचमीला उडदाचे वडे, षष्ठीला पुऱ्या, सप्तमीला घारगे, अष्टमीला पंचपक्वान्नांचा नैवेद्य, नवमीला पायस म्हणजे तांदुळाची खीर, दशमीला दुधाचा नैवेद्य दाखवावा, एकादशीला पंचखाद्य, द्वादशीला केळी, त्रयोदशीला डाळिंब आणि चतुर्दशीला जांभूळ. तर अशी ही प्रत्येक विशिष्ट नैवेद्य गणरायाच्या कृपेसाठी आपण त्याला अर्पण करावे, ज्यायोगे त्वरित कृपा संपादन व्हायला मदत होते. तर अशा पद्धतीने षोडशोपचार किंवा पंचोपचार हे गणपतीचं पूजन करायचे. 16 उपचार जे शास्त्रामध्ये दिलेले आहेत, आवाहन, आसन, पाद्य, अर्घ्य, आचमन, स्नान, वस्त्र, यज्ञोपवीत, गंध, फूल, धूप, दीप, नैवेद्य, प्रदक्षिणा, नमस्कार आणि मंत्रपुष्प या 16 उपचारांनी गणरायाचं पूजन या दिवशी करावं. ज्यांना हे शक्य नाही आहे त्यांनी पंचोपचार तरी म्हणजे गंध, फूल, धूप, दीप, नैवेद्य या पंच उपचारांनी का होईना या गणरायाचं पूजन या दिवशी करावं. वास्तविक व्रतामध्ये असं सांगितलं की याच दिवशी पूजन करून याच दिवशी विसर्जन करावं मूर्तीचं, पण प्रथेप्रमाणे आपल्याकडे जशी परंपरा असेल त्यानुसार आपण या दिवशी गणपतीचं पूजन करू शकता. गणपतीच्या मूर्तीमध्ये प्रामुख्याने लाल रंगाला जर विशेष प्राधान्य देता आलं, म्हणजे लाल सोवळं नेसलेली, लाल शेला धारण केलेली, तर त्याचं विशेष महत्त्व आहे. कारण अथर्वशीर्षामध्ये रक्तलंबोदरम शूर्पकर्णकम रक्तवाससम असा प्रत्येक ठिकाणी रक्त उल्लेख आलाय. लाल रंग हा गणरायाला विशेष प्रिय असल्यामुळे लाल रंगाचं फूल सुद्धा आपण जे जास्वंदीसारखं अर्पण करत असतो त्यालाही विशेष महत्त्व आहे. आणि दुर्वा ज्या असतात त्या 21 संख्येमध्ये एक एक करून आपण या दिवशी गणपतीला अर्पण करायच्यात. पत्री जी काही बाजारात तुम्हाला यथाशक्ती मिळतील किंवा सुवासिक फुलं मिळतील ती या दिवशी जरूर अर्पण करावीत. 10 मोदकांचा नैवेद्य सुद्धा गणपतीला या दिवशी अर्पण करावा असं या व्रताच्या कथेमध्ये विशेष करून सांगितलेलं आहे.